या ठाणे जिल्ह्याला खाडी किनारा लाभलेला आहे आणि ती कनेक्टिव्हिटी मुंबईपर्यंत घेऊन आपण जाऊ शकतो. गडकरी साहेबांना प्रेझेंटेशन आपण दिलं होतं की या 5 महापालिकेला कसा हा जलवाहतुकीचा प्रकल्प होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी दूर होण्यासाठी एक पर्यायी मार्ग तयार होऊ शकतो. मग ते भाईंदरची जेटी आता आपण सुरू केलेली आहे, ठाण्याच्या जेटीचं काम पण फाउंटनची जेटी तयार आहे, कोलशेतची जेटी थोडंसं काम बाकी आहे. तर मला वाटतं ऐरोलीला जी खाडी जाते त्यातून ही रोरो सेवासुद्धा आपल्याला सुरू करता येईल. बेलापूरची जेटी पण तयार आहे, तर त्या बेलापूरवरनं डायरेक्ट गेट ऑफ इंडिया इकडे जाण्यासाठी तीसुद्धा जेटी तयार आहे. आणि हे जर समजा झाला तर तुम्हाला ठाण्यावरनं सुद्धा 25 मिनिटामध्ये मुंबईला पोचू शकतो. सिडकोनीसुद्धा स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन जेटी उभं करून रोरो सेवा सुरू करण्यासाठी टेंडरसुद्धा काढलेलं आहे. आणि ते जर सुरू झालं म्हणजे नेरूळवरनं डायरेक्ट अलिबाग आणि अलिबागवरनं Gateway of India, Gateway of इंडियावरनं नेरूळ triangular service त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. 20 ते 25 मिनिटामध्ये नेरूळवरनं तुम्ही मुंबईला जाऊ शकता. अशा पद्धतीने एक जलवाहतुकीचा पर्यायी मार्ग या ठिकाणी आपण तयार केलेला आहे.
विकासाचं व्हिजन जपणार, krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.